बारामती इंदापूर रस्त्यावर अग्नितांडव, ट्रक आणि ट्रॅक्टर जळून खाक, ट्रॅक्टर चालकाचा होरपळून मृत्यू. अपघातानंतर दोन तासाहून अधिक काळ वाहतूक ठप्प. इंदापूर तालुक्यातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इंदापूरच्या पिंपळे येथे भिगवण बारामती राज्य मार्गावर रात्री साडेदहाच्या सुमारास ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर आणि ऊस वाहतूक ट्रकचा भीषण अपघात झालाय. भिगवणकडे जाणाऱ्या ट्रॅक्टरचा आणि बारामतीच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकचा जोरदार धडक लागल्याने ट्रॅक्टर थेट ट्रकच्या खाली शिरला आणि ट्रॅक्टरचे दोन तुकडे झाले. यात ट्रॅक्टर चालक केबिनमध्ये अडकून पडला. धडकेनंतर ट्रकचाही दाबा सुटून तो रस्त्यावर उलटला. दरम्यान अपघात इतका भीषण आणि भयानक होता की दोनही वाहनांनी काही क्षणातच पेट घेतला. ट्रॅक्टरमध्ये अडकलेल्या चालकाचा जागीच होरपळून मृत्यू झालाय. मात्र ट्रक चालक घटनास्थळी आढळला नाही. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार ट्रक चालक बचावासाठी अपघातानंतर पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. या भीषण घटनेत ट्रक आणि ट्रॅक्टर दोन्हीही पूर्णपणे जळून खाक झाले आहेत. ट्रकच्या दोन्ही बाजूंनी पेट घेतल्याने ट्रकचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनेनंतर भिगवण बारामती रोडवर तब्बल दोन तासांपेक्षा जास्त काळ वाहतुकीच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या. भिगवण पोलिसांनी आणि अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली आहे. ट्रॅक्टर चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून भिगवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास भिगवण पोलीस करीत आहे.
काय काय झालं प्रकार नेमकं काय? तुम्ही काय परिस्थिती काय बघितली, काय झालं नेमकं इथं काय?
ट्रक जो ट्रॅक्टर इकडून येताना बारामतीवरून खाली करून निघाला ट्रॅक्टर पूर्व गावकड. तर ट्रक इकडून आला, ते भरलेली ऊसाची भिगवण मार्गे. तर तो ट्रॅक्टरच्या ट्रकच्या धडक झाल्यामुळे ट्रॅक्टर त्या ट्रकच्या खाली अडकलेला आणि ट्रॅक्टरने पेट धरल्यावर साहेब आम्ही मस्त ट्रॅक्टर लावून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. ट्रॅक्टरने जास्त पेट धरल्यामुळे साहेब त्याला आम्ही वाचवू शकलो नाही. ट्रॅक्टरच्या वर ऊसाचा भारा होता, मग आम्ही दोन ट्रॅक्टरला ओढलं, पण त्यावर ट्रॅक्टरने जास्त पेट धरलं, त्यामुळे ड्रायव्हर आतमध्ये पेट धरला, ड्रायव्हर सगळा पेटला ड्रायव्हर.
ट्रॅक्टरमध्ये दुसरं कोणी इतर माणसं होती का काय?
उत्तर कोण होतं, एकटा ड्रायव्हरच होता साहेब त्यात.
आणि ट्रक मध्ये ट्रक मध्ये कोणाचं काय त्याच्यामध्ये काय
ते ट्रक मला आम्ही बघितलंच नाही का तरी ट्रॅक्टर मला ड्रायव्हर आड आरडायचा, मला वाचवा वाचवा. माझा मी ट्रॅक्टर सोडून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तेवढा जास्त पेट धरल्यामुळे आम्ही त्याला काहीच करू शकलो नाही साहेब. फक्त इथे ट्रक खाल्ला मुडकं एवढं साईडला ओढलं, त्यावेळेस आम्हाला कळलं की ट्रॅक्टर मध्ये ड्रायव्हर आहे, जो पेट धरलेला आहे त्याने.
ड्रायव्हरचं नाव सांगते का काय?
त्या ड्रायव्हरचं नाव मला माहित नाही साहेब कुठलं होतं ते काय ते, पण ट्रॅक्टर ओळखत असल्यामुळे मी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातला एक ड्रायव्हर माणूस असल्यामुळे मी साहेब त्याच्या मागं वाचवण्यासाठी जास्त केलं मी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.